मराठी मनोरंजन विश्वातील हरहुन्नरी अभिनेत्री म्हणून मुक्ता बर्वेला ओळखलं जातं. तिच्या प्रत्येक भूमिकेने चाहत्यांना वेड लावलं आहे. आजही लोक मुक्ताला पाहण्यासाठी नाट्यगृहात आणि सिनेमागृहात गर्दी करत असतात. पण वयाचे 46 वर्ष गाठत असलेल्या मुक्ताने लग्न केलेलं नाही. तिच्या संसाराचं काय असे प्रश्न अनेकांना पडले आहेत. नुकताच आरपार या दिलेल्या मुलाखतीत मुक्ताने तिच्या वैयक्तिक जीवनाबद्दल स्पष्टपणे आणि सडेतोड मत मांडलं आहे. पूर्वी लग्नाळू मुलांना त्याच्यापेक्षा यशस्वी आणि अधिक पैसे कमवणारी आणि समाजात मोठं नाव असलेली नको वाटायची, कारण घरातल्या घरात स्पर्धा होईल असं वाटायचं. तुला कधी असा अनुभव आलाय का असं विचारण्यात आलं. मुक्ताने थेट नाही, मी लग्न केलेलं नाही. रिलेशनशिपमध्ये असताना असा प्रॉब्लेम आलेला नाही. मला असं वाटतं सगळा गोंधळ लग्न संस्थेत आहे आणि तो आता आहे की नाही हे देखील माहीत नाही. कदाचित तसंच असावं, कारण आता लोक खूप वेगवेगळे आणि काही शिकाऊ आहेत. शिक्षण झाल्यावर लोक आणखी काही ना काही करत असतात. शिक्षण झाल्यानंतर लोक आणखी काही ना काही करत असतात. अनेक प्रकारे करत असतात. काही ठिकाणी एक पार्टनर काम करतो तर दुसऱ्या ठिकाणी त्याचे छंद जोपासतो, तर काही तो नोकरी करतो तर दुसरा काही ना काही करत असतो. हे व्यक्तींच्या अपेक्षा आहेत आणि मला रिलेशनशिपमध्ये असताना किंवा मित्रमंडळींसोबत असताना मला असा काही अनुभव आलेला नाही किंवा माझ्यासोबत असं काही झालेलं नाही. पुढे तिला एकटेपणा कधी चांगला कधी वाईट असं देखील विचारलं गेलं. तेव्हा मुक्ता म्हणाली, मला एकटं राहायला आवडतं. मला माझी कंपनी चांगली वाटते. कधी कधी मला माझा ड्रायव्हरसुद्धा नकोसा वाटतो. इतकं मला एकटं राहायला आवडतं. कोणी जेवायला येणार का हे खेळ खेळायलासुद्धा मला कंटाळा येतो. पण हे प्रत्येकाच्या स्वभावानुसार असं मला वाटतं. त्यामुळे कधी तरुण वयात म्हणा किंवा म्हातार वयात म्हणा, एकटेपणा तुम्हाला चांगला वाटत असेल तर ते प्रॅक्टिकल किंवा निगेटिव्ह नाही. मी माझ्यातच खूप आनंदी असते. ते करत असताना मला खूप आनंद वाटतो. कधी दिवसेंदिवस मी घराच्या बाहेर देखील जात नाही. मला गप्पा मारायला आवडत नाही. मी सिनेमे पाहते, कधी वेबसिरीज पाहते. अगदी काही न करता देखील असंच बसायला मला मनापासून आवडतं. अशा शब्दात मुक्ताने आपल्या वैयक्तिक आयुष्याविषयी आणि लग्नाविषयी भाष्य केलं आहे. तर अभिनेत्री मुक्ता बर्वेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.